तर पहिले तुमका काहीतरी जोक सांगतोय, मग आवाज काढूचा प्रयत्न करतो. कसा होता की आपण पुण्यात, नाशिकमध्ये नाशिक ढोलवाले बघतो, तसे एका ठिकाणी नाशिक ढोल वाजत असतात. तो एक पोरगो ना जोर जोरात वाजत असता, हडेसून तडेसून जोर जोरात वाजत असता. तो एक काका तिथं उभो असता, म्हातारो माणूस. तो विचारता, त्याका जाऊन विचारता, "काय रे बाबा, असो इतको जोर जोरात बडयतोय सो?" बघता तर हडेसून एक फोटो आणि तडेसून एक फोटो लायलेलो असता. म्हणता, "काकानो, काय हा? हडेसून बायलेचो आणि हडेसून साशेचो फोटो लायलो, पण घराकडे गाळी घाल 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 करतो, हिसर वाट बडोन त्यांची वाट हे करतोय म्हणून." आता दुसरं एक जोक्स हा, त्याच्यामध्ये तुमचं गैरसमज आणि जोक्स अशी हे असा बघा. काय होतं, जंगलातलो माणूस असता, आपण त्याका टार्झन म्हणतो बघ, तसं माणूस असता. आणि त्याका एक दिवशी हारसो दिसता, हारसो दिसता आणि तो बघता, त्याका हारशाबद्दल काय माहित नसता. तो आपलो हारसो दिसता, त्या हारशाक बघता, त्याका वाटला ह्यो आपला बापूस हा. तर त्याका तो हारसो घेता आणि घरात जाता, म्हणता बापाशी दररोज आपलं मोग गावतलो. तर बायल आपली बघता, ह्यो आपलं दररोज उठता आणि असं नमस्कार करता. अरे, असं काय म्हणता, कोणतरी काय खरा नाही आता. जाता तर एका त्या बायलेक आपला प्रतिबिंब दिसता. म्हणता, ह्या बायल्या बघा झंगाटा दिसता, ह्या माझ्या भावाचा. तर ते आपल्या सासूक जाऊन सांगता, म्हणजे आवशीक जाऊन सांगता, का असं असं माझं घो ना दररोज एका पोराच्या लफड्यात पडलेलो हा, तो असा त्याच्यात प्रतिबिंब एका म्हणजे ह्याका बघता. तर सासू आपली पुन्हा ती बघता, ती म्हणता, "अगं जाऊ नये गो पोरा, ता म्हातारा मरताला बॅगना." तुम्ही जोक्स म्हणूनच हे जोक्स घ्या, म्हणजे असं फालतू असं नाही. काय आता आजकालचे पोर फेसबुकवरती भरपूर असतात आणि त्यांका काय, आता एक फ्लॅटमध्ये रवाक पोरगो असता आणि जाता काय नवीन म्हणजे समोरच्या फ्लॅटमध्ये एक नवीन जोडपा रावाक येता आणि ह्यो काय करता, त्या हेका काकीक त्या म्हणजे हेका फ्रेंड रिक्वेस्ट पाठवता. फ्रेंड रिक्वेस्ट आपले पाठवल्यानंतर ती ऍक्सेप्ट करता आणि ह्यो फ्रेंड रिक्वेस्ट पाठवल्यापासून चालू करता, "हाय, कशी आहेस? बरी आहेस ना?" सगळा चालू म्हणजे दररोज उठल्यापासून "जेवलात का? काय केला? गुड मॉर्निंग", तसेच करता. ती त्याच्यासून आपली रिप्लाय देता. दररोज ह्या चालता आणि 5-6 दिवस असे जातात, म्हणजे आठवडोभर जाता. आणि एक दिवशी सोसायटीची पूजा असता खालती. पूजा असल्यानंतर ती काकी तिसरच बसलेली असता ना, तिका चॅटिंग करता तो, तो आपलं जाता, "काय ते आपण हे अशी फेसबुकवरती बरी मेसेंजरवरती बोलतोय मध्ये, आता अजिबात बोलणे ना बघे." ती म्हणता, "शिरा पडे तुझं काका मेलो मोबाईल दिसतो माझ्याकडे." तशी आता बघा, आपल्या भाजी मुंबईत वगैरे भाजी सप्लाय करतात ना, किंवा शहरात भाजी सप्लाय करतात, तशी एका ठिकाणी भाजी सप्लाय करणारा पोरगो असता. तो आपलं दररोज आपलं भाजी सप्लाय करता. तर ती एक बाई विचारता त्याका, "काय रे, तुझ्या भाजी पहिल्या की चवच रावाक ना, असा काय झाला?" म्हणता, "काय सांगतलो, मेला सरपंच नवीन होते, हगंदरी मुक्त गावकऱ्यांनी सत्यानाश करून टाकलं." सो एका बारक्या पोरग्याक ना आऊस बडय बडय बडयता आणि त्या मार खा खा खाता आणि बापाशीकडे जाता. म्हणता, काय तुम्ही लगीन करून हाडल्यात, पहिले पाकिस्तानात होतात काय हो? तो विचारता, कित्याक रे? नाही म्हणता, एवढं मोठं खतरनाक आतंकवादी घेऊन येतो, मरासर मारता माका म्हणता. हा, तसा आता काय होता, म्हणजे एक असो खेडेगाव असता आणि मुंबईतलो शहरातलो पोरगो पोरग्या बरोबर येता गावात. तर सगळे बोलणी वगैरे जाता आणि हे पोरगो त्याका विचारता, गो तुका व्हॉट्सअप चलवूक येता? म्हणता, काय नाही, तुम्ही काय तसं या पासून की बसतो म्हणता. बघा, आता एक आयडिया दिता, आयडिया. शहरात एका ठिकाणी खुसर जर गेलं तर कसं आता, तर काळोख असता, सगळे लाईटी बिटी काढून सगळे निजाम भितर. तर एक पोरगो असो भित्रो कसो असता, तो ताका आता रात्री 2-3 वाजता ताका खंय तरी जावचो असतो, एकटोच बिचारो येता आणि ताका बाकीचे ड्रॉप करतात आणि जातात. आता करतले का, काळोख जाता. ह्यो आपलो रात्री मोठ्यान आरडता, कांदे 5 रुपये किलो, 5 रुपये किलो, 5 रुपये किलो. जो तो लाईट लायतानी बघता, खंय हा, खंय हा, हेका जावंक मेळटा घराकडे. पुढे आता पहिले आपण टीव्ही लायले मा, आता 2 वर्षापूर्वीची गोष्ट, टीव्ही लायले ना, असो काय आपणाक ऍड दिसत, तर कसले ऍड दिसत, तर ते केस टकले लोक असतात बघा, त्यांका केस येवचे औषधाचे ऍड बीड असत, तर त्यांका पुन्हा ते विचारतात काय की आमची ऍड करावा म्हणून. तर सांगताना कसे सांगतात, मैं पैदा बहुत ही टकला हुआ करता था, मेरे सिर पे बाल नहीं होते थे, मेरी बीवी मुझे किधर भी कार्यक्रम में लेके नहीं ले जाती थी, मुझे बहुत बुरा लगता था. अभी ये प्रोडक्टचं नाव घेता, अभी मुझे बहुत अच्छा लग रहा है कि अभी मेरे सिर पे बाल आ गए हैं, अभी मैं किधर भी घूम सकता हूँ, बहुत अच्छा हो गया है, thank you. आता गेल्या वर्षी तुमका ट्रेनचा आवाज काढून दिलेलो आहे, दाखवलेलो आहे. आता थोडं प्रयत्न करतो विमानाचा आवाज काढूचो. बघा, जमल्यात तर टाळयो वाजवा. चला, धन्यवाद. संधी दिल्याबद्दल मी आभारी आहे. धन्यवाद.